भोवताल आहे ना, घरात नाही.
आम्ही मागच लागून होतो, ते लक्ष आपण धरून
ले लिया ना दोनों का? हाँ, दोनों का ले लिया, दो बाइक है और एक आपका ले लिया, हो गया.
हा पंप किती फूट टाकला हो आतमध्ये? हॅलो. हा. SDMचं पत्र किती तारखेचं आहे? मी तुम्हाला पाठवलं होतं, ते दाखवा बरं, तारीख सांगा बरं त्याची. हे जर तुम्ही असं वागत असाल साहेब, तर मग तुम्ही आमच्यावर 353च्या कलमा लावता.
नाही, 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 नितीन भाऊ.
का?
ते आम्ही ताबडतोबच पत्र दिलं, प्रफुल्लजीच्या व्हॉट्सअपला दिलं पत्र.
मी सांगतो तुम्हाला किती तारखेचं पत्र आहे.
तुम्ही
कलेक्टर साहेबाचं पत्र आहे. किती तारखेचं पत्र आहे प्रफुल्ल होते? कलेक्टर साहेबाचं पत्र आहे.
आम्हाला पाण्यामुळे समस्या आहे. पाण्यामुळे लोकांच्या घरात पाणी येते, गंदगी होते सगळी, मच्छर होतात, तरी पण लोक त्या पाण्यातून येणं जाणं करतात, राहतात. नालीचा सोय नाही आहे, रोडाचा सोय नाही आहे बरोबर. आम्हाला कशाची सोय पण करून देत नाही आहे. पाणी काढा म्हणलं तर नगर परिषद, तहसील नाही नाही म्हणतात. मग आम्ही कोणाला जाऊन विचारायचं पाणी काढून द्या म्हणून? हा? तलावाचं आता आहे, 20-25 वर्ष होतं, तलावाचं खोलीकरण नाही करून दिलं ना साफसफाई करून दिलं, तरी लोक राहतात तिथं.
आलो की लोकांच्या घरामध्ये पाणी घुसून राहिलं. त्यांना अक्षरशः स्वतःचं घर असताना सुद्धा म्हणजे बाहेर ठिकाणी जावं लागलं, त्यांना किरायाच्या रूमा करण्यात येऊन राहिल्या. तर ही कुठली तुमची माणुसकी आहे? इथे एकीकडे तुम्ही आम्हाला कानून, कायदे आणि नियम सांगता, लाखो करोडो रुपयाचा मुरूम तुमच्या हाताखाली चोरी होऊन जाते. त्याच्यानंतर CSR फंडातून या एमटा कंपनीकडून, KPCL कंपनीकडून मागच्या कित्येक वर्षात 1 रुपयाचं काम झालं नाही. तर याचा कुठेही पाठपुरावा तुम्ही करत नाही. आणि जेव्हा सर्वसामान्य लोकांचे जेव्हा इथं म्हणजे प्रश्न उभे राहतात, तेव्हा तुम्ही आम्हाला नियम, कानून, कायदे सांगता. ते अतिशय चुकीच्या पद्धतीने आहे. आणि कुठेतरी दुजाभाव इथं करण्यात येऊन राहिला आहे की फक्त आमदारांनी सांगितलेले कामं करायचे, खासदारांनी सांगितलेले कामं करायचे आणि गोरगरीब जनतेचं जे नुकसान होऊन राहिलं आहे. आज बघा ना, इतके सारे महिला आहे. आज जर तुमच्या घरामध्ये साधं जर थोडं गार्डन झालं तर आपण चार वेळा ते पुसतो आणि यांच्या राहत्या घरामध्ये 1.5-1.5, 2-2 फूट पाणी घुसून राहिलं तर त्या गोरगरीब जनतेला का वाटून राहिलं असणार? आणि हे जे CO madam आणि तहसीलदार साहेबांनी जे उत्तर दिलं आहे ते अतिशय चुकीच्या पद्धतीचं उत्तर दिलं आहे. आज याची सगळ्यांची तक्रार आम्ही रीतसर कलेक्टर साहेबांकडे करणार आहोत. आणि याच्यामध्ये जर हे प्रशासकीय अधिकारी चुकीचे ठरले तर यांना तत्काळ इथून निलंबित करा. या अशा म्हणजे प्रशासकीय अधिकाऱ्याची काही जाणीव म्हणजे इथं गरज नाही आहे, ज्यांची सर्वसामान्य लोकांना म्हणजे कदर नाही आहे. ही मागणी आम्ही सर्वसामान्य लोकांकडून कलेक्टर साहेबांना करणार आहोत.